नमस्कार मित्रांनो, आज आपण तुती लागवडी याविषयी माहिती घेणार आहोत. आपण जे पाहत आहोत ते तुती लागवडीचे रोपे आहेत, म्हणजे झाडं आहेत. याचा जो पाला आहे तो रेशीम शेतीसाठी अत्यंत उपयुक्त घटक आहे. हा पाला खाऊन रेशीमचे जे अळ्या असतात ते स्वतःला म्हणजे स्वतःभोवती विणून घेतात आणि त्यातून रेशीम कोश तयार होतात. हे एक बहुवार्षिक पीक आहे. हे हलक्या, मध्यम, भारी अशा सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये येऊ शकतं. याला कमी पाण्यात देखील हा जगू शकतो. तुती लागवड हे पारंपरिक पिकाला एक चांगला पर्याय होऊ शकतो. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत तुती लागवडीसाठी आपल्याला अनुदान देखील मिळतं. यामध्ये तुती लागवड, त्याचे 3 वर्ष संगोपन, संगोपनगृहाचे बांधकाम, त्यामध्ये लागणारे साहित्य जसे की चंद्रिका, रॅक, फवारणीसाठी फवारा आणि हायग्रोमीटर असे साहित्य खरेदी करण्यासाठी देखील आपल्याला पैसे मिळतात. तर यामध्ये आपल्याला यामधून जे रेशीमचे कोश तयार होणार आहेत त्यामध्ये त्याला बाजारात 300 ते 500 एवढा दर आपल्याला प्रति किलोला मिळतं. आपण जे पाहत आहोत याला चंद्रिका असे म्हणतात. तर हे जी चंद्रिका आहे ते ज्यावेळेस अळ्या म्हणजे पाला खात असतात त्यावेळेस ज्यावेळेस ते कोश तयार करण्यास सुरुवात करतात त्यावेळेस हे म्हणजे त्या रॅकमध्ये आतरले जाते, ज्यामुळे जे कोश तयार होणार आहे ते ह्या चंद्रिकामध्ये तयार होते. त्यानंतर अशा प्रकारचं आपल्याला म्हणजे शेडमध्ये जे संगोपनगृह आहे त्यामध्ये नियोजन करावं लागतं. यामध्ये म्हणजे वातावरणाचं देखील आपल्याला खूप महत्त्वाचा गोष्ट आपल्याला पाहायला मिळते. यामुळे या ठिकाणी टेम्परेचर मेजर करण्यासाठी हायग्रोमीटरचं देखील या ठिकाणी आपल्याला लावावं लागतं आणि अशा प्रकारच्या रॅकमध्ये अळ्यांचं संगोपन केलं जातं आणि त्यांना पाला हा खाऊ घातला जातो. त्यानंतर 21 दिवसाच्या ही प्रक्रिया आहे. ह्या 21 दिवसाच्या प्रक्रियेनंतर आपल्याला रेशीमचे कोश तयार झालेले मिळतात आणि या जे रेशीमचे कोश तयार झालेले असतात याला बाजारात खूप मागणी आहे.
अशा पद्धतीने अळ्या हा पाला खातात आणि त्यापासून रेशीम कोश तयार होतात.
यामध्ये आपण देखील आपल्या शेतीमध्ये पारंपरिक पिकासोबतच 1 एकर तुती लागवड करून अशा प्रकारे रेशीम शेती जर केली तर यामधून आपल्याला जर 2 महिन्याला एका एकरातून 35 ते 70 हजार रुपये एवढे उत्पन्न मिळू शकते. शेतीमध्ये अशा प्रकारे योग्य नियोजन करून व शासनाच्या योजनांची सांगड घालून जर आपण शेती केली तर शेतीमधून आपल्याला नक्कीच फायदा होऊ शकतो. जर मी दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.